बाजारात गेलं की हिरव्या छान पालेभाज्यामध्ये लाल माठाची भाजी अगदी छान उठून दिसते. तुमच्याही डोळ्यामध्ये ही लाल माठाची भाजी भरत असेल बरं का. पण परवा मी बाजारात गेले होते ना, तर तिथे एक मुलगी आली होती. तिचं नुकतंच लग्न झालं होतं. तर ती विचारत होती, ही कसली भाजी आहे, ही कशी करायची आहे. त्या भाजीवालीलाच विचारत होती. मग माझ्या असं लक्षात आलं की अरे खरंच लाल माठाची भाजी ही इतकी पौष्टिक आहे, इतकी चांगली आहे आणि ही भाजी सगळ्यांना घरात करता आली पाहिजे, कारण ती अतिशय चवीलाही उत्तम लागते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात लाल माठाची भाजी कशी करायची. नमस्कार, मी Anuradha Tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सोपी साधी छान लाल माठाची भाजी करणार आहोत, कारण लाल माठाची भाजी ही अतिशय पौष्टिक आहे. तिच्यामध्ये फायबर आहे, त्यामुळे पोट साफ व्हायला तिचा उपयोग होतो. शिवाय ती थंड प्रकृतीची आहे, त्यामुळे आपल्याला पोटामध्ये पित्त होत असेल तर त्याचाही आपल्याला त्याचा छान उपयोग होतो. आणि मुख्य म्हणजे लाल माठाची भाजी पचायला हलकी आहे. हे सगळं जरी खरं असेल तरीसुद्धा प्रत्येक भाजी खाताना ती आठवड्यातनं फक्त दोनदाच खावी. रोज जर लाल माठाची किंवा कुठली पालेभाजी तुम्ही खायला लागलात ना, तर त्याने पोटाला अपाय होण्याची शक्यता आहे बरं का. चला तर मग आता आपण लाल माठाची भाजी कशी करायची ते बघूयात. जाऊयात स्वयंपाकघरात. आता लाल माठाची भाजी करायला आपल्याला पहिल्यांदा लाल माठ लागेल. हे पहा, अशा रंगाचा लाल माठ असतो. हा आपण निवडून घेतला, त्याची टोकं टोकं आणि खालची पानं असतात ना ती घेतली. आणि मुख्य म्हणजे याची देठं आहेत ना ती पण मी बाजूला ठेवली. त्याची आता उद्या मी छानपैकी कोशिंबीर करणार आहे. आणि थोडीशी देठं याच्यात आपण चिरून घेतलेली. हा लाल माठ, त्याच्याकरता आपण मुगाची डाळ भिजत टाकली. तुम्ही मुगाच्या डाळीच्या ऐवजी हरभऱ्याची डाळ वगैरे सुद्धा घेऊ शकता. आणि हिरवी मिरची, बस एवढंच साहित्य आहे. आणि आता बाकीचं साहित्य आपण फोडणी करता करता टाकणार आहोत. तर चला बघूयात कशी करायची ते. आता लाल माठाची भाजी आपण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. आता आपण फोडणी तयार करून घेऊयात. आपण थोडंसं तेल घालून घेऊयात. नेहमी कुठली पालेभाजी करताना आपण ज्यावेळेला ती परतून करतो त्यावेळेला तेलाचं मिठाचं प्रमाण हे कमी लागतं, कारण काय होतं ती शिजवल्यानंतर आकसून जाते, म्हणजे कमी होते. त्यामुळे आपण इथे 2 चमचे तेल घातले. ती पसरट भांडं आहे त्यामुळे जास्त वाटत असेल कदाचित तुम्हाला. त्याच्यात आता आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी तडतडत आली की आपण त्याच्यात हिंग घालूयात, थोडासा कांदा. कुठल्याही भाजीमध्ये कांदा आणि लसूण हा ऑप्शनल असतो बरं का. आपल्याला आवडत असेल तर घालावा, नाही घातला तरी चालतो. कांदा आणि लसूण न घालता सुद्धा केलेली भाजी ही नेहमी उत्तमच होते. आता याच्यात आपण ही भिजवलेली मुगाची डाळ आहे ना ती आपण घालूया. अगदी साध्या पाण्यामध्ये ही मी डाळ एक 2-3 तास भिजत घातली होती. या डाळीच्या ऐवजी आपण हरभऱ्याची डाळ वापरू शकतो, दाणे घालू शकतो. थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची. मिरच्या घालायच्या राहिल्या बरं का आपल्या, म्हणून आपण आता त्याच्यामध्ये मिरच्या घालूयात थोड्याशा.
एखादी गोष्ट कदाचित विसरल्यामुळे मागे पुढे झाली तरी चालू शकते, पण आता मिरच्या चांगल्या तळल्या गेल्या पाहिजे. अशाच घातल्या आणि लागली भाजी मी जर टाकली तर ती जी मिरची असते ती वाफवली जाते. वाफवलेल्या मिरचीचा किंवा परतलेल्या मिरचीचा, उकडलेल्या मिरचीचा, सगळ्या मिरच्यांचे स्वाद हे वेगवेगळे असतात. त्यामुळे आपण ही थोडीशी परतून तेलामध्ये घेणार आहोत आणि मग नंतर आपण याच्यामध्ये भाजी घालणार आहोत. ह्याच्यात थोडीशी हळद, लाल तिखट, कारण मिरची आपली कमी तिखटाची बरं का, पण तिचा स्वाद यायला पाहिजे म्हणून मी ती थोडीशी घातली आहे. हे घरी मिरची आणून त्याचं केलेलं तिखट आहे बरं का. रंग किती छान आला की नाही लागली. जशी स्वयंपाकाला चव आवश्यक आहे त्याचप्रमाणे रंगसुद्धा स्वयंपाकाचा चांगला यायला पाहिजे. आता आपलं तेल डाळीने सोडायला सुरुवात केली, याचा अर्थ आपली डाळ शिजत आली. आता त्याच्यामध्ये हा आपण चिरलेला माठ घालूयात. माठाच्या भाजीचा लालसर रंग, मुगाच्या डाळीचा पिवळसर रंग किती छान दिसतोय की नाही. अशी डोळ्यांना सुद्धा सुंदर दिसणारी भाजी जर आपण केली तर नक्की सगळे खातील. आणि माठाच्या भाजीचे किती प्रकार करता येतात माहिती तुम्हाला? थालपीठ करता येतं, वडे करता येतात, मुटकुळे करता येतात. कारण माठाची भाजी ही रक्त वाढवण्याचं काम करते. मुख्य म्हणजे ती थंड प्रकृतीची आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये निदान आठवड्यात एकदा किंवा दोनदा लाल माठाची भाजी खायला काही हरकत नाही. पण इतर सीझनमध्ये पण एकदा दोनदा करायला काही हरकत नाही बरं का. त्याच्यात आपण अर्धा चमचा मीठ घालूयात, कारण भाजी आकसणार आहे. भाजी आकसल्यानंतर म्हणजे कमी झाल्यानंतर जरी आपण मीठ घातलं तरीसुद्धा चालू शकतं, पण मला थोडासा अंदाज आलेला आहे त्यामुळे मग मी आता आधीच मीठ घालून घेतले. त्यामुळे लवकर भाजीला पाणी सुटतं आणि भाजी लवकर शिजली जाते. याच्यात तुम्ही लसूण ठेचलेल्या मिरच्यासुद्धा घालू शकता. आता आपली भाजीला आपण वाफ येऊ देऊ, म्हणजे आपली भाजी तयार आहे की नाही. आपल्या भाजीला चांगलं पाणी सुटलं आणि मुख्य म्हणजे भाजी कमी झाली, म्हणून आपण कमी मीठ घातलं होतं. थोडंसं चाखून बघायचं, वाटलं तर आणखीन घालायचं, पण जास्त झालं मीठ तर कसं काढायचा प्रश्न पडतो नाही का. आता पदार्थांमध्ये मीठ किंवा साखर जास्त झाली तर काय करावं, असा व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की मला कळवा, अभिप्रायामध्ये सांगा, म्हणजे आपण तो नक्की करूयात. आता आपली भाजी झालेली आहे. फार शिजवायची नाही, अशीच थोडीशी आत्ता जेवढी शिजली आहे की नाही तेवढी बास होऊन जाते. तर याच्यात आपण पाण्याचा वापर वगैरे अजिबात केलेला नाही आहे. तर एक 2 मिनटं अजून ठेवूयात. मुगाची डाळ पण आपली शिजलेली आहे, कारण ती भिजलेली आहे. फार अगदी आपल्याला आमटीसारखी काही डाळ शिजवायची नाही आहे. ही डाळ भाजी आणि डाळ झाली आहे, रंगही मस्त झाला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण धन्याची पावडर टाकू शकतो. काही काही लोकांकडे तर ह्याच्यामध्ये ओवासुद्धा टाकतात बरं का. मी तुम्हाला आपल्या व्हरायटी सांगते, म्हणजे तुम्ही 2-3 प्रकारांनी हीच भाजी करू शकाल. भाजी आता झाली, आपण गॅस बंद करूयात.
आहे की नाही सोपी, झटपट, चवदार, विशेषतः पौष्टिक इतकी छान लाल माठाची भाजी तयार झाली. तुम्ही नक्की करून बघा आणि अशा छान छान पौष्टिक आणि साध्या सुध्या भाज्या बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का, कारण अनुराधा चॅनल हे घरातील सगळ्यांसाठी आणि सगळ्यांच्या घरासाठी असं हे चॅनल आहे. धन्यवाद.